राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एस एम नाईन न्यूज मराठी या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू हातात आपले ज्येष्ठ मंडळी सगळे त्यांच्या हस्ते देऊया आज एका कार्यक्रमासाठी का पालकमंत्री आपल्या सांगोल्याला आले होते आपल्या सगळ्या मंडळींच्या वतीनं मी शहासाठी मंत्री महोदयाला विनंती केली आणि आपल्या एवढ्या सगळ्या शेड्यूल मध्ये आपल्या परिवारावर प्रेम असल्यामुळं आज भाऊ या ठिकाणी आलेले आहेत आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी मनापासून त्यांचे स्वागत करतो या ठिकाणी भाऊ सगळे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष सभापती नगरसेवक सरपंच जिल्हा परिषदचे मेंबर असे सगळेच पदाधिकारी या ठिकाणी आहेत या ठिकाणी सगळे गेले तीस पस्तीस वर्षापासून माझ्याबरोबर काम करणारे सगळे ज्येष्ठ मंडळी तरुण मंडळी विविध गावचे सरपंच आमच्या सगळ्या उपस्थित असलेल्या माय भगिनी फक्त आम्ही महोत एक आपण येणारा सगळ्यांना फक्त निरोप दिला होता परंतु आपल्या प्रेमापोटी या ठिकाणी एवढे कार्यकर्ते आहेत मागच्या वेळेला बोलावलं होतं पण आपण थोडंसं बिझी शेड्यूल होतं त्यामुळं मी सगळ्यांच्या वतीनं ठिकाणी पालकमंत्री महोदयांच सांगोला नगरीमध्ये आपल्या सगळ्यांचे सहकारी सांगोलाचे नेते आणि माझे मित्र सन्माननीय दी, चहाच्या निमंत्रणावरून आज या ठिकाणी आज येणं झालं गेल्या अनेक वर्षापासूनचे आव्हान आमचे रुग्णानुबंद आहेत पक्ष पार्टीच्या पलीकडची आमची मैत्री पण आहे तेव्हा आभा जेव्हा जेव्हा आग्रहाला सांगतात तेव्हा तेव्हा आभाव तुमच्याकडे आम्ही येत असतो आणि जेव्हा काही तुम्ही काम सांगता जबाबदारी देता तेव्हा पण आम्ही तुमच्या सोबत राहतो सातत्यानं या भागाच्या विकासासाठी काम करणारं एक नेतृत्व आहे तेव्हा आज चहा पाण्याच्या निमित्ताने या ठिकाणी आलोय मी पुन्हा आणि सांगतोय की पक्ष पाठीच्या पलीकडची मैत्री आहे <laughs> त्या पुढं कुठल्या नात्यात रूपांतरित होईल याच्यानंतर चर्चा करतो <laughs> आज आपला जो मुख्य विषय आहे की आपण दिवाळीच्या पार्श्वभूमीवर सगळेच या ठिकाणी जमलोय मी आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो आपल्या सगळ्यांची दिवाळी खूप सुंदर व्हावी आनंदमय व्हावी अशा पद्धतीच्या भावनाही व्यक्त करतो आव्हानाही दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीची फटाक्याची आतश्वादी चालते चालू आहे त्या पद्धतीचे आणखी काही फटाके लवकरच फुटतील अशी अपेक्षा व्यक्त करतात बाकी अधिकच जास्तीचं न बोलता पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि बाबांच्या चाहग्याची परवानगी मागतो जय हिंद जय महाराष्ट्र